बाई बाई बाई, अगं ही सुनबाई कुठे गेली?
अहो आत्या कुठं चालल्या?
अयो
आ तुम्हाला सांगितलं होतं ना तुमचा मुर्दा गाडा म्हणून घरामध्ये.
अगं तुझा माझा मुर्दा गाडायला हे बाहेर तुझा मुर्दा गाड ना, किती राडा पडलाय बघ की, जरा झाडून बिडून घे.
आ आ माझा कशाला मुर्दा गाडता?
हा हा
तुम्हाला तुमची काम होत नाही का होय? आणि त्यो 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 कुठं गेला काय माहिती होय? आ
अगं असं जरा सरा सरा चालायचं आणि फर्रा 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 असं झाडून घ्यायचं, ते ते काय नाही.
हा हा तुम्ही चाला की सारा सारा, तुम्ही चाला असं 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 चाला की सारा सारा.
हा हम्म मग चालतेच की, हे काय आता आले नाही होय खाली मी फरा बरा.
आ होय होय होय.
हा
हा मग स्वतःच्या अशाच काम करायचे, पटा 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 पाय हलवायचे तुमचे.
अगं बाया नको माझ्या नादी लागू.
हा काय बाया, मला नाही तुमच्या नादी लागायचं.
हा
कशाला माझ्या नादी लागून मग बाहेर आल्या तुम्ही?
एका लातात उडवीन बघ बघ तुला.
तुम्हाला कोणी सांगितलं? बाया बाया लातात उडवणाऱ्या, आधी नीट उभा राहा आणि मग मला लातात उडवा.
हा
होय
तुला तर येतंय का नीट उभा राहायला? सांगायला लागली मला.
हा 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 मला नका सांगू.
आई पोरं कुठं गेले काय माहिती.
होय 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 आला बघा त्यो तुमचा
हम्म
ए अरे काय कालवा लावलाय तुम्ही?
लाडका. होय मीच लावलाय काय?
अरे अगं का बाय, अरे हे दिसतंय होय तुला?
तुमच्या आईचा कालवा नाही काय दिसत? आ
हा किती राडा पडलाय.
काय दिसतंय?
हा हिला एक काम करायला नको.
आवा तुम्हाला सांगते,
हम्म.
ए कांते, अगं आवाज कमी कर ना.
तुमच्या आईचं काय आवाज कमी करा.
हम्म.
आणि तुमच्या आईचा आवाज तुम्हाला दिसत नाही का? होय माझा दिसतो काय लय आवाज?
अगं आ तू मग त्याला मारतीस होय ग?
ठीक आहे, मला नवऱ्याला
आ बाई, अरे ही काय अवदास आणली?
आ, तुम्ही आत्यामध्ये येऊ नका, तुम्हाला सांगते.
हा हा
अगं तूच निवडून दिलीये.
हा मी निवडून दिली.
हा मलाच नव्हतं यायचं तुमच्या असल्या असल्या घरात. कशाला बळच आल्या काय माहिती. माझ्या बापाच्या इथं पायऱ्या झिजवल्या, येऊ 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 येऊ. माझ्या तिथं आहे ना पायरीला असा खडा सुद्धा ठेवला नाही. एवढ्या वेळा चक्रा मारत होत्या.
होय होय, अगं तुझाच बाप आला होता ना, नाक घासत नाक
हो बाया बाया
अगं तुला सांगत
घासत.
बाया बाया
होतो मी
हा
ए
माझ्याशी नको. आ
हम्म
हो तिकडं.
हे त्याच्या आईला काय झालं कमरेला?
हा हाय का नीट कंबरड म्हणजे काय झालं कंबरडेला?
हम्म तुझा तर सदा ना कदा तेच आहे, कमराला काय झालं? हा.
हा
अ?
ए बाया तुम्ही
अ?
ए जा रे तिकडं.
गोंधळ घाला. हे कुठं गेले तुम्हाला दिसाना झालेत.
मारती का नवऱ्याला लाज वाटते का तुला?
हा
ऐ, तुझा बाप कुठे गेलाय?
अरे ए म्हातारे, आपलं आई कशामुळे कालवा करते का तू?
हा. ए बाबा तुझ्या बायकोला सांग नाही जरा काम बीम आवरायला. हा
मी नसते आवरत आज, तुम्हीच करा सगळं काम. तुम्हाला लय येतंय ना हातपाय हलवता, तसेच हलवा आणि करा काम. मी नसते करत.
अग मी अशीच घरातली सगळी काम करते, खायचं का तर तुला बाहेरचं व्हाय ना व्हाय ग.
हो करा. नाही होत मला, नाही होत, जावा करा.
हा हा आणि तुझा बाप कुठे गेलाय र?
हम्म
अगं माझ्या बापाचं जाऊ दे, हे काम नाही केलं तर काय तुझा बाप येईल का करायला?
हा हम्म.
मला नाही येत,
ए तुझ्या बापाला फोन लाव, बोलून घे बरं. हा
मी नसते बोलवत.
कशाला? तिचा बाप इथे यायला तीन घंटे लागतील. कुठल्या कुठं राहतो तो?
अरे तुझ्या बापाला बोलाव.
माझ्या वय
हा हिचा जरा बरं बघतेच हिच्याकडं.
काय बघते न माझ्याकडे? तुमच्याकडेच बघायला हवा आधी.
हम्म येऊ दे.
होय माझ्याकडे बघणारे माझा नवरा आहे.
हम्म अगं ए, हं, लय लय
हा हा
म्हातारे आ- आपले पप्पा कुठे?
हे झालीस काय ग तू?
होय हो तिकडं.
हा हम्म
इकडे या घरी, इथं लय कालवा लावला ह्या सासू सुनांनी, डोकं पकलंय माझं.
हम्म
हा डोकं पकलं आहे का डोकं?
बघा बघा बायकोचा आवाज माझ्या, आणि बघा बघा बायकोचा आवाज तुमच्या.
हम्म ह्याला लाज वाटते काय मुडद्या? आईला असं म्हणतोस होय रे? घालू का तिच्या
अगं बायकोच आहे ना त्यांची,
हा
पेकाड्यातल्यात?
दुसरं काय म्हणलं
हा
पडसान पडसान
मी?
हा
पडसान
ओ लवकर या, नाही तर जीव घेतील माझं. हे खुनाचा आरोप लागेल ह्यांच्यावर माझ्या.
हम्म
लवकर या.
लागू द्या पडसान.
तिकडं आजी तुमची.
असंच पाहिजे तुला ही अशी बायको काय दशीन आणलीस करून.
हा ही ही असली सासू माझ्या पदरात पडली ह्या असल्या.
हम्म
ओय, अरे काय झालं रे?
हम्म.
आतापर्यंत मला सगळं चांगलं दिसत होतं, मी ना डोळ्यात बोट घातल्यापासून काहीतरी दिसायला लागलं.
काय काय झालं झालंय काय पण?
अहो मी आल्यापासून कालवा चाललाय ह्यांचा.
तुम
आओ थांबा मी सांगते तुम्हाला.
अगं जागेवरच सांग ना, कशाला फिरायली इकडून तिकडं.
हा हा नको जवळ येऊन सांगते.
हा हा जवळ येऊन चढायला लावाय.
अहो मला ना म्हणती घरातलं काम कर, घरातलं तर करतेच ना मी, बाहेरचं हिला नको वय करायला. तुम्हीच सांगा आता.
मी नसते करत, मी नसते करत.
तुला काय रोग आला काय घरातलं काम करायला?
हम्म
काय बरं?
का म्हणजे घरातलं मीच करायचं, दारातलं मीच करायचं, काय म्हणून करीन? नाही करणार,
हम्म
आणि मग कोण करीन?
नसते करत.
ते हे तू नवरा आहे का कोण आहे?
हळू.
भाऊरा आहे भाऊरा, कशाचा नवरा.
तिथे बघ आता तुझी अवस्था काय झाली.
अहो तुमची जी झाली आईमुळे तीच माझी झाली माझ्या बायकोमुळे.
हम्म बघा बायकोच बैल बैल
आणि मग आता काय?
हो आणि
बैल झालं ग माय.
मग हे काय रेड आहेत का बायकोचे?
तुमचा
हा
हे पण बैलच आहेत ना.
अरे पण काम कोण करीन मग?
सदान कदा
मी काय म्हणतो, तिला त्रास होतो, आपण एखादा घरगडी लावू.
हा हा घरगडी आता कोण घरगडी आणायचं?
बया बया.
लावा लावा. मी मी तर आता इथून पुढे काम नसते करत, माझ्याच्याने होत नाही गडे, मी लय वैतागले.
आणि नसती करत ना तर मग तू लगेच निघायची इथून.
हा मी निघते, मी निघते, हे बघा निघालेच निघालेच.
हा हा जा. तिकडे कुठं चालली?
अगं जाऊस तर तीन तास लागतील, इकडे ये.
हा, तिकडे कुठं चालली? तीन तास लागत तिला जायला.
हा तीन तास नाही, अशी पळण अशी पळण दोनच
हा हा एवढी पळायला लागली. ए, बघ तिला
अशी
मिनिटात माझ्या
वड मागे
अशी पळू
आईचं घर.
मागे वड तिला, एवढी पळायला
हा
हम्म
लागली.
अगं पडशील ना कांते.
नाहीच तुझी बायको बघ.
घोड्यावानी पळती जशी काम करायला रोग येतो तुला.
काय ग तायडे,
का गं काय झालं?
बया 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 कशाला आली ही?
हा
काय दाजी?
अरे दाय अगं बाई जावई बी आले, बाई माझा दादा बी आलाय.
अगं बाई माझ भाचा कसा आहे तू पिल्लू, कसा आहे तू पपडी,
थांबे कशी राहायचं.
काय जावं बरं आहे का?
कसा आहे?
मी बरी.
बरं आहे सासरे बा, बरं आहे बरं आहे.
हा
जावायला सांग जरा काय झालंय.
फक्त एका बाजूने दुखत आहे, वर होत आहे अंग सारखं.
काय झालं? काय होते? इकडे पॅकेटात लात घालायची आणि सरळ झाला असता.
माझ्यासारखं झालं.
अहो जावई, अहो कमून रडायला लागली ती.
अहो माझं कंबर दुखायला लागलं ना म्हणून रडायला लागलं.
अहो ती रडायली होय होय ग.
नाही नाही हिचा फैसला म्हणते तू घरी जा.
मी जाते हो का, निघाले
हा जा.
ऐ, ऐ,
निघाले.
अहो
अजिबात थांबू नको.
अहो, मला काय
माझ्या ताडीला का बाजूला लावत होता?
हम्म?
हा
मला करमेल का तिच्याशिवाय?
अशी पळण ना नव्वदच्या स्पीडने दोन मिनिटात माझ्या मम्मीच्या घरी.
मग ते जा की, अशी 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 पळ की.
जा जा, पळण की पळण की.
हा? हम्म, लयच पळायला लागलीस.
तुम्ही कशाला सांगता कसं
हम्म, हम्म.
काय चाललंय तुमचं?
पळायचंय?
ए, तू असं असं कम करतो, डोळा मारितो का लंगतो नाही?
काय चाललंय? अरे काय झालंय काय तुमचं?
सासरे बा बायाला डोळा
डोळा मारतोय तुम्हाला.
अरे तुझ्या बापाला समजून सांग, ती तीन टाइम डोळा आणून राहिलाय.
मारते काय ती?
जत्रा आहे का काय तुमची?
हम्म
हम्म?
तुमच्यापेक्षा बरीच आहे.
बघा त्यांचा डोळा.
हा मामा माग माग कमून आलात आमच्या.
ए अरे तो सासरा असं कमून करतोय?
अरे काय आता
कुणाला डोळा हाणतात बाया नाना तुम्हाला.
ए मला ए अरे तुझ्या बापाला समजून सांगला का तुझ्या आईला?
काय राव तात्या, तुम्हाला बाई माणूस बी काय कळतं का?
पप्पा मी ह्याच्यामुळे निघून आले.
माणसाला डोळा
सवय
अरे सगळी येण्याचीच गणना झाली जमा इथं. ए अरे पण तुम्ही आमच्या घरी काय आले आज?
जत्रा आहे म्हणला ह्यो.
जत्रा आहे.
हे काय असं?
लंगड्या पायाचं बोकड कापलं होतं ना,
हा
होय का
मग आम्ही खायला आलो.
ए,
मला कापतो का मला?
अ तू कुठे या?
का पिलंय काय? का पिलंय?
बाया मला डोळा मारतात.
हागण लागन तुला कापलं
होय अहो जावई, अ जावई तुमच्या वडिलांना हे काय असं ते जरा
काय नुसता डोळा मारतो रात्रंदिवस?
दवाखान्यात गेलो पण
माणसाचं हे होतंय.
ओय अरे याचा डोळा घाल ना बाबा, ह्यो रात्रंदिवस ती म्हणते नुसता डोळा मारित राहतो. आता करायचंच काय बाबा?
आता काय आलंय घ्यायचं बघून.
अहो मग एखादा काळा चष्मा घालून द्या ना त्यांना. हा,
आणि यांच्या डोळ्यात घाला ड्रॉप एखादा.
काप कापलंय का?
नाहीतर घाला ना एखादं कुणी बोट डोळ्यात.
त्या डोळ्यामुळे सासूबाई आमच्या समध्याची नजर पडती लगेच.
हा, मग या डोळ्यावरच लोकांचा डोळा आहे.
हा, म्हणून तर झाकण नाही लावित आम्ही.
आणि हे का गप्प बसले पोरगात?
हा,
ए पापड्या, ए पापड्या,
अयो.
हो.
तू तरी नको रे असल्या खानदानीवर जाऊ.
उडी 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 उडी.
अयो.
आजोबा सारखा नको हो.
माझं नातू तर बरं आहे ना बाई. हा.
आजोबा लागलंय येड, येड पांघरून पेडगावला जातय.
आ.
लेकरू राहतंय का माझं?
अहो मामा आहे त्याचा, का नाही राहणार माझ्यापाशी? माझ्या पपडी येते, माझ्या चपडी आहे, बघा
अहो, का कापायचंय कवा?
काय
कसं हसते बघा.
बोकड कावा
कापायचं म्हणलं ना,
बोकड?
कापायचं म्हणतात. हा,
तुम्हाला बोकड काय आला? बोकड नाही इथं.
जत्रा आहे म्हणलं ना पोरग.
नाही, जत्रा कॅन्सल झाली.
असेल असेल, चला की.
नाही, जत्रा कॅन्सल झाली. कुठं? अरे काय आमच्या रावच्या आईला हे काय काय डोक्याला ताण आहे मोकर गेला काय लागलं?
बया मामा तुम्हाला म्हणताय चला की.
सकाळ संध्याकाळ तेच राहते नुसतं.
अ बाकड ऑनलाईन जा सासरे बा.
कापायचं म्हणतो तिथं.
अरे तो बापाला आजोबर समजून सांगते, नुसतं असं असंच करते काय? मी काय पोरगी बिरगी का ती मला
सांगा सांगा.
बरं एक करा, तुमचा गॉगल काढून लावा तुमचा.
डोळा आणते. हं. कोणाचा? आम्ही काय बघू मग?
आता कापायचं सांग की.
अ, तुम्ही गॉगल तर लावा मग कापाय सांगू.
नाही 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 जमायच नाही. ए बाबा, तुम्ही तुमच्या घरी जा, आम्ही आमचं बघतो.
चावन फिवन लिकरू
आणि तुला आहे ना, तुला गोडीत सांगतो आता तो.
कॅन्सल झालं काय कापायचं?
ए, ए, ते बायकोला सांभाळ
बायकोला तर सांभाळतोच आहे मी.
मग.
बाचा सांभाळ सांभाळून दे की.
कुठं? अरे ह्यांचं काय शी.
अरे हे काय आहे? या काय नावानं?
ए ना ना,
हं, हे काय म्हणताय असं?
असं असंच करता ये पाहुणं बाई.
इकडून आलंय इकडं चाललंय.
असं काय?
अरे भाऊ, पण तू काय आला आला इथं?
अयो.
काय पोरी
हे काय कालवा चाललाय ह्यो?
अरे अख्खं खानदानच आपलं तर आहे आहे, पण यांचं तर वेगळंच निघालंय.
पाणी पाहिजे की नाही?
हे तो माणूस डोळा झालतोय सणा सणा.
अरे ह्याला बाया माणसं कळा ना, गडी माणसं समजा ना काय.